घशाला कोरडे पडले की थंड पाणी हवे असते. त्यासाठी पूर्वीपासूनच मातीच्या माठातील पाण्याला प्राधान्य दिले जात आहे. तांबड्या आणि काळ्या मातीपासून बनवलेल्या माठांबरोबर आता डिझाईन्स, आकर्षक रंगसंगती केलेल्या माठाला वर्षभर मागणी आहे. अकोला जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला थंडी व उकाडा यांचा पाठशिवणीचा खेळ आत्ता संपत आला असून या खेळात सालाबादाप्रमाणे यंदाही कडकडीत उन्हाने बाजी मारली आहे. इतके दिवस दोन किंवा तीन वर फिरणारा पंखा वेगाने घुमायला लागूनही घामाचा धारा थांबण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे आता उन्हाच्या या काहिलीवर वातानुकूलन यंत्रे आणि कूलर हा जालीम इलाज करण्यासाठी अकोलेकर सज्ज झाले आहेत. तर घशाचा तहान भागवण्याकरिता थंड पाण्याचे मातीपासून बनवलेल्या पाट अथवा मातीच्या भांड्याचे बाजारात मोठी मागणी असून कूलर माठ विक्रेत्यांचा बाजारपेठ सज्ज झाले आहे. दरवर्षी होळीनंतर अकोला आणि परिसरातील तापमान तापायला सुरुवात होते. मात्र यंदा लहरी हवामानामुळे ऊन, पाऊस, थंडी असा तिहेरी खेळ चालू होता. आता पाऊस व थंडी यांना बाजूला सारून कडकडीत उन्हाने शहरभर आपला जम बसवला आहे. या उखाड्यासमोर पंख्यानेही आपली तीनही पाती जोडली असून अखेर अकोलकर मोकटेपणे एसी व कूलरसह माठ रांजणच्या खरेदीसाठी दुकानांचा पायरा चढत आहेत. मध्य आणि उच्च मध्यमवर्गीयांचा वन बी एच के किंवा टू बी एच के घरातील शयनगृहात वातानुकूलित यंत्र लावले जाते. या ग्राहकांसाठी एक ते दीड टनचा एसी पुरेसा असतो. तर ज्यांच्यासाठी एसीच्या किमती अद्यापही अवक्याबाहेर आहेत ती मंडळी कूलरला आपली पसंती देत असल्याची माहिती एका व्यवसायाने दिली आहे. तर यंदाच्या वर्षी कूलरच्या किमती या तीन हजारापासून ते आठ हजारापर्यंत असल्याचे कूलर व्यावसायिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
कारण वाढतं उंचीचं घर पाहून पक्षी इकडे तिकडे हे होतात ना, त्यासाठी घरावर ठेवायला एक घ्यायसाठी आलेलो आहे आम्ही.
मातीचे भांडे हे आपल्या जीवनात खूप चांगले महत्त्वाचं काम करते आणि मातीच्या माठातलं पाणी पिलेलं चांगलं राहते. प्लॅस्टिकचे किंवा त्या कॅनमधलं पाणी मा उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये आपली तहान भागवू शकत, म्हणजे तहान भागवतात पण आपली तृप्ती नाही भागू शकत. माठातल्या पाण्याने एका ग्लासात आपलं काम होऊन जाते.
गजानन कुटे बोलतो. मी कुंभार समाजाचा एक माणूस आहे. कसं असते, इथे जेवढी मेहनत लागते तेवढं आउटपुट नाही मिळत. म्हणजे कसं, इथं सगळं लुटल्या जातं. आपल्या कलेची कदर व्हावी बस एवढीच अपेक्षा. आमचा आमचा समाज असते, मागासलेला समाज आहे आमचा. आणि त्या मागासलेल्या समाजाने जसं आपण करतो, जे जे वस्तू <clears throat> तीस रुपयाची असली ते तीस रुपयाला खपायलाच पाहिजे, पण इथं त्या कलेची कदर होत नाही दादा.
प्रतिनिधी सर्व बेग मिर्झासह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।